Geo Marathi, ते धडक ते धडक.
आळसंदमध्ये आम्ही एक आरोग्य शिबिर लावलेलं. त्यावेळेस एक जो पेशंट आमच्या इथे आलेला एकदम वयस्कर होते, त्यांची जबाबदारी घ्यायला कोण नव्हतं. त्यावेळेस त्यांची मुलं नव्हती, मुलं येत असतील पण त्यावेळेस शिबिराच्या वेळेस नव्हती. तर त्यांना आपण डॉक्टर डॉक्टरांच्याकडे ज्यावेळेस ऑपरेशन करायला पाठवणार होतो त्यावेळेस ते म्हणले ह्यांची जबाबदारी कोण घेणार. आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस मी ती जबाबदारी घेतली त्यांना बोललो की मी आहे, माझंच नाव टाका आणि तुम्ही ह्यांना ऑपरेशनला न्या. तर त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः म्हणजे रडू कोसळलं. त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामधून अश्रू आले ना, तो क्षण खरंच म्हणजे एक भावनिक करणारा होता. शिकवण आहे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांची, पुन्हा मी तुम्हाला सांगेन, सत्ता नव्हे सेवा हाच माझा मार्ग. मला नुसतं सिटीमध्ये नाही राहायचं, मला गावात जाऊन गावातल्या जनतेपर्यंत नाळ तयार करायची होती. व्यवसाय करत करत मी चार पाच वर्ष झाले समाजसेवा करतोय. काय सेवा केली आहे का नाही ते तुम्हाला जनता सांगेल, तुम्ही जनतेला विचारू शकता. bhalavani गटामध्ये अमोल शिंदे एक आरोग्य सेवक म्हणून नाव ओळखलं जात आहे. जनतेतून जो रिव्ह्यूज येत आहेत की अमोल शिंदेनाच उमेदवारी द्या, पक्षातर्फे मला संधी मिळेल आणि शिवसेनेचा माझ्या रूपात उमेदवार निवडून येईल याची काडी मात्र शंका नाही.
नमस्कार, Geo Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहे. khanapur तालुक्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. शिवसेनेकडून bhalavani जिल्हा परिषद गटामधून ज्यांचे नाव प्रचंड चर्चेत आहे, वैद्यकीय क्षेत्रातील कामगिरीमुळे ज्यांना आरोग्यदूत म्हणून ओळखले जाते, त्याचबरोबर स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे अत्यंत विश्वासू वरद विनायक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल शिंदे सर आज आपल्या सोबत आहेत. शिंदे सर, तुमचं जिओ मराठीमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
साहेब, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला हा आहे की समाजकारणामधून तुम्ही राजकारणामध्ये अत्यंत ताकदीने सध्या सक्रिय झालेले आहात, मग तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला, त्याचं नेमकं कारण काय आहे?
समाजकारण करत असताना ज्या काही गोष्टी मी जनतेसो जनतेसोबत आरोग्य शिबिरं म्हणा, शिक्षण, तसेच इतर क्षेत्रामध्ये म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये जे कार्य केलेलं आहे, तर ते कार्य करत असताना काही ठिकाणी आपण द्यायला कमी पडतो असं एक मा माझ्या मनामध्ये म्हणजे फिलिंग व्हायचं कधी कधी, म्हणजे आपण देतोय, आरोग्य शिबिर करतोय, तर त्या माध्यमातून अजून आपल्याला काहीतरी सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपण ग्रामीण जनतेला किंवा गा गावखेड्यामध्ये आपण कसं त्यांना सेवा देऊ शकतो. मी किती जरी माझे स्वतःचे पैसे लावले तरी काही पैशापेक्षाही सुद्धा एक आपण जे बोलतो की सरकारची ताकद जर आपल्या पाठीमागं असेल आणि त्या माध्यमातून जर आपण आपल्याला जर सेवा करण्याची संधी मिळाली तर ते अजून जास्त प्रमाणात आपण त्याची से समाजसेवासोबत आणि राजकारणाची जर साथ मिळाली तर समाजसेवा आपण अजून जास्त प्रमाणात करू शकतो. ह्याच्यामध्ये आपण आरोग्य शिबिरं वगैरे तसेच वृक्षारोपण आणि जिल्हा परिषद शाळांसाठी आपण डिजिटल कम्प्युटर्स वगैरे आपण दिलेले आहेत, ज्यांना मी मोफत तपासणी असो किंवा मोफत औषध गोळ्या देणे असो, तर अशा माध्यमातून ज्या लोकांनी लाभ घेतलेले आहेत त्या लोकांचे रिव्ह्यूज मला यावे लागले, फोन यावे लागले किंवा काही तर म्हणजे ज्यांची मी डोळ्यांचे ऑपरेशन मोफत करून दिलेले आहेत ते तर माझ्या घरीसुद्धा आले की अमोलदादा जर आपल्याला आत्ता ओपन पुरुष योगायोगाने लागलेला आहे bhalavani जिल्हा परिषद गटामध्ये, तर आपल्याला संधी सुहास भैयाच्या माध्यमातून किंवा शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला घेण्यास काही हरकत नाही. त्यासाठी आम्ही पहिलं काय असं समाजकार्य करताना की जिल्हा परिषद लागणार आहे आणि त्या दृष्टीने आपण आता चला आपण सामाजिक कार्य करूया आणि आपला तेवढाच जिल्हा परिषद गट जे आपला पंधरा सोळा जी पहिली जास्त गाव होती तेवढाच घेऊन बसलो नाही ना. आम्ही मोठमोठे शिबिरे केलेले आहेत ज्याच्यामध्ये आजूबाजूच्या सर्व तालुक्यांनी सुद्धा त्याचा लाभ घेतलेला आहे. तालुक्यातील युवा तरुणांनी, तालुक्यातील प्रत्येक शेतकरी वर्गसुद्धा जी शेतीपूरक व्यवसाय ज्यांना करायचा आहे अशा व्यक्तींनी सुद्धा त्या शिबिराचा लाभ घेऊन त्यांना आज आज रोजी जर तुम्ही बघाल तर त्यांचं एक आर्थिक आर्थिक इन्कम तर वाढलेलाच आहे, शिवाय शेती करत करत ते उद्योगधंदासुद्धा करत आहेत. तर या माध्यमातून आपण सेवा केलेली आहे. तर त्या माध्यमातून जर आपल्याला अजून जर सरकारचा आपल्याला जर जास्त पाठबळ असेल तर ह्या आपल्या खेडोपाड्यामध्ये आपण चांगली सेवा आपण देऊ शकतो. त्या उद्देशाने आपण राजकारणामध्ये आणि जिल्हा परिषद गटामध्ये लढण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
सर, सध्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी bhalavani गटामधून अनेक इच्छुक उमेदवार आहेत. मग आमदार suhas babar असतील, अमोल बाबर असतील, म्हणजे तुम्हाला कितपत खात्री आहे की तुम्हालाच ते उमेदवारी देतील?
आपण आदरणीय suhas babar आणि आदरणीय अमोलदादा बाबर यांना मी व्यक्तिशः भेटूनसुद्धा आणि आपल्या गावातील वरिष्ठ व्यक्ती, वरिष्ठ नेते स सर्वांनी येऊन आपण आम्ही सुहास भैया आणि अमोलदादांना सांगितलेलं आहे की आपल्याला निवडणूक लढवायची आहे. कशासाठी लढवायची आहे तर अजूनही आपल्या खेडेगावामध्ये, गावागावामध्ये अशा व्यक्ती आहेत की ज्यांना विट्याला यायला किंवा सांगलीला जायला सुद्धा पैसे नसतात, तर अशा व्यक्तींची सुद्धा आपण ऑपरेशन्स करून दिलेले आहेत.
एखाद्या व्यक्तीला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करताना त्याला ह्या ज्या सरकारी स्कीम आहेत ते गावात राहूनसुद्धा त्यांना माहिती नसतात किंवा विट्याला येऊनसुद्धा माहिती नसतात. जे एज्युकेटेड आहे, जे जास्त मोठ्या मोठ्या लोकांच्यामध्ये वावरतात किंवा सरकारी यंत्रणेमध्ये काम करतात, अशा लोकांनाच काही योजना माहिती असतात. तर अशा योजना त्यापैकी जर एक्झाम्पल द्यायचं झालं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ ही योजना दोन हजार बावीसला आपण याचा मेळावा घेतलेला. स्वतः महामंडळाचे अध्यक्ष तिथे आलेले होते. तर त्यांना आपण बोलवलं होतं की इथे ही योजना अजूनही कोणाला, मी त्याच्या अगोदर सर्वे केला होता की कोणालाही माहिती नव्हती, काही ठराविक व्यक्तींनी त्याचा लाभ घेतलेला होता. आम्ही कौशल्य विभागमधून आपल्या सांगली जिल्ह्यामधून आपल्या कौशल्य विभागामधून माहिती काढली तर एल ओ I जे आपण म्हणतो की अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घेण्यासाठी जे एल ओ I काढतात तर त्याची संख्या अगदी khanapur तालुक्याची कमीत कमी होती. पण आपण तो हे सर्व बघितल्यानंतर आपण मा मेळावा घेण्याचं ठाणलं तर आपण विट्यामध्ये स्वतः महामंडळाच्या अध्यक्षांना बोलवलं आणि पूर्ण विट्यामध्ये एवढा मोठा महा मेळावा आपला पार पडला. तालुक्यातील युवा आणि शेतकरी वर्ग त्या जन ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा ज्यांना माहिती ऐकायची आहे तर एव सगळी जास्तीत जास्त संख्येने विट्यामध्ये तो आपला कार्यक्रम पार पडला. आपला मेळावा झाल्यानंतर कितीतरी शेतकरी वर्ग असो, तरुण वर्ग असो, त्यांनी व्यवसाय चालू केला, त्याचा लाभ घेतलेला आहे आणि आजही ते चांगला त्यांचा व्यवसाय व्यवस्थित जातो, त्यांचा व्याज परतावा महामंडळाचा लाभ त्यांना प्रॉपर मिळतो आहे. तर ओव्हरऑल बघितलं की साहजिक तुम्ही जो क्वेश्चन मला विचारलेला आहे की तुम्हालाच उमेदवारी का द्यावी आणि का देतील, जनतेनं पण ठरवलेलं आहे, त्यानुसार मी पण मागणी केलेली आहे. परंतु जे मी कार्य केलेलं आहे आणि जे माझं पुढचं विजन आहे तर या कामाच्या कार्याच्या बेसिसवरती पक्षाचा जो सर्वे होईल आणि आदरणीय सुहास भैया आणि अमोलदादा या पक्षाच्या सर्वेनुसार ठामपणे माझंच नाव पुढे येईल याची मला जरूर खात्री आहे.
सर, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही वरद विनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले, आरोग्य शिबिरं घेतली. मग तुम्ही सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं?
जिल्हा परिषद गट हा ग्रामीण विकासाचा एक पाया आहे आणि मी समाजकार्य करत असताना जर हा ग्रामीण विकासाचा पाया जर व्यवस्थित आपण भरला तर आपल्याला आपल्या जिल्हा परिषद गटाचाही विकास होईल आणि आपल्याला जे आपला महाराष्ट्रभर सुद्धा आपला म्हणजे त्याच्यामध्ये थोडा आपला खारीचा वाटा म्हणून त्या आपल्या जिल्हा परिषद गटाचा विकास मला करता यावा यासाठी मी समाजकार्यातून राजकारणात एंट्री करत आहे.
शिंदे साहेब, आमदार suhas babar आणि अमोल बाबर यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे आत्तापर्यंत त्यांची राजकारणाची जी पद्धत आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते आणि ते तुम्हाला कसं मार्गदर्शन करतात?
आदरणीय आमदार सुहासभैया बाबर आणि vita नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष अमोलदादा बाबर यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तुम्हाला तर एकदम तळागाळात काम करणारे नेते आहेत. तुम्ही जर बघितलं असेल, आता आमदारकी झाली, vita नगरपालिका झाली, तर हे तळागाळातल्या जनतेपर्यंत पोचलेले आहेत. आणि मला जे मार्गदर्शन होतं त्यांचं आणि मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरित आहे, म्हणजे मी त्यांचं कार्य बघून प्रेरित आहे. कारण माणूस काम करत असताना नुसता नेता म्हणून मिरव न मिरवणे हेच म्हणजे त्यांचं, म्हणजे नुसतं नेता म्हणून ते मिरवत नाहीत, तर ते तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत व्यक्तिशः जाऊन त्यांच्यासोबत काम करतात, त्यांच्या भावना जाणून घेतात आणि त्याची दखल घेतात. आणि अजून सांगायचं झालं तर सुहासभैया आणि अमोलदादांच्या सानिध्यात येण्यापूर्वी स्वर्गीय कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांनी यांचेसुद्धा खूप मोलाचे मार्गदर्शन मला लाभलेले आहे. जसं की तुम्हाला मी बोललो की अण्णासाहेब पाटील आर्थिक महा मागास विकास महामंडळाचा आपण कार्यक्रम लावला, अध्यक्षांना आपण बोलवलं, फक्त स्वर्गीय अनिल भाऊंच्या फोनमुळे जे आपले म स्वतः अध्यक्ष मग कॅबिनेट मंत्रीपद असलेले ते आपल्या या कार्यक्रमाला येऊ शकले. असे अनेक प्रसंग आहेत की स्वर्गीय अनिल भाऊंशी सोबत काम करत असताना नेहमी स्वर्गीय अनिल भाऊंनी आपल्याला साथ दिलेली आहे. त्याच ह्याच्या त्याच वळणावर जे आहे ते आदरणीय सुहासभाई अमोलदादा काम करत आहेत आणि मला मार्गदर्शन करत आहेत.
शिंदे साहेब, आपण शेतकरी कुटुंबामधून आलेला आहात, म्हणजे वरद विनायक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून तुम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवले, आरोग्य शिबिरं घेतली. मग यावेळेला लोकांची प्रामाणिकपणे सेवा करत असताना असा कोणता प्रसंग आहे का, अशी कोणती मुवमेंट आहे ज्या ज्याविषयी तुम्हाला प्राऊड फील होते, ते तुम्ही कधीच विसरणार नाही?
ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल ना तर आळसंदमध्ये आम्ही एक आरोग्य शिबिर लावलेलं. त्यावेळेस आम्ही डोळ्याचं पण शिबिर होतं, डोळे तपासणी, नंतर ज्या जनरल चेकअप आहे, जनरल चेकअप, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आलेले, दातांची तपासणी होत होती. पण त्यावेळेस एक जो पेशंट आमच्या इथे आलेला एकदम वयस्कर होते, तर त्यांचं काय विषय होता की त्यांना मुलं आहेत पण इथं राहायला ते नवरा बायको दोघंच होते आणि मिसेस पण आजारी असायची आणि ते मग ते डोळे चेक करायला आले होते. तर त्यावेळेस त्यांना ऑपरेशन करायचं होतं, मोतीबिंदू झालेला, पण त्यांना काही म्हणजे त्यांना न्यायला कोण नव्हतं, त्यांची जबाबदारी घ्यायला कोण नव्हतं. त्यावेळेस त्यांची मुलं नव्हती, मुलं येत असतील पण त्यावेळेस शिबिराच्या वेळेस नव्हती. तर त्यांना आपण डॉक्टर डॉक्टरांच्याकडे ज्यावेळेस ऑपरेशन करायला पाठवणार होतो त्यावेळेस ते म्हणले ह्यांची जबाबदारी कोण घेणार. आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस मी ती जबाबदारी घेतली, त्यांना बोललो की मी आहे, माझंच नाव टाका आणि तुम्ही ह्यांना ऑपरेशनला न्या.
तर त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः म्हणजे रडू कोसळलं की बाबा चला आत्ताच्या आत्ता आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणजे त्यांना एक भावनिक त्यांना हे झालं, पण त्यांचं ऑपरेशन केलं व्यवस्थित, त्यांना आणून सोडलं आपल्या हॉस्पिटलच्या गाडीमधून त्यांना सांगलीला नेलं, ऑपरेशन करून आणून सोडलं. आणि त्यांना आता जी मोतीबिंदूचा प्रॉब्लेम होता, जो दिसायला प्रॉब्लेम होता, तो त्यांचा दूर झाला. म्हणजे जे त्यावेळेस म्हणजे जे मुवमेंट होती ना, जी शिबिरामधून त्यांना गाडीत बसवायचं होतं आणि ती जबाबदारी घ्यायची कोणी घ्यायची, तर आणि ते मी घेतल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या डोळ्यामधून अश्रू आले ना, तो क्षण खरंच म्हणजे एक भावनिक करणारा होता.
शिंदेसाहेब पक्षाने जर तुम्हाला संधी दिली तर शिक्षण आणि युवकांसाठी नेमके कोणते उपक्रम तुम्ही राबवणार?
जिल्हा परिषदेस जर मला संधी मिळाली तर थोडक्यात जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय म्हणून ओळखलं जातं. जी कामं मंत्रालयामध्ये होतात, म्हणजे आपली जी डायरेक्ट थेट जनतेचा आणि जिल्हा परिषदेचा संपर्क असतो, रस्ते, दळणवळण, शिक्षण, आरोग्य, कृषी, आरो आरोग्याचे जे संबंधित क्वेश्चन, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तिथून आपण जिल्हा परिषदेतून आपण ते सॉल्व्ह करू शकतो. तर याच्यामध्ये आरोग्यामध्ये समजा कोणत्या लसी ज्या आहेत हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध नसतील गव्हर्मेंट हॉस्पिटल्समध्ये, तर त्या उपलब्ध कशा करून दिल्या जातील, किंवा रस्त्याची जी काही प कामं असतील, रखडलेली कामं असतील, तर ते आपण कशी पूर्णत्वास नेऊ शकतो. तर त्याचे जे आहे म्हणजे हे पूर्ण कृषीमध्ये आपण कशी सुधारणा करू शकतो, तर या ज्या अशा म्हणजे वेगवेगळ्या ज्या विभाग आहेत, तर या वेगवेगळ्या विभागामध्ये आपण कशी सुधारणा करता येईल आणि त्याच्यामध्ये कसं शाळेचं जसं म्हणाल, शाळेचं जर डिजिटलायझेशन आपण कसं करू शकतो, जिल्हा परिषद शाळा आपण सी बी एस ई शाळेपेक्षा आपण कशा पुढे नेऊ शकतो, कशा अजून टेक्निकली चांगल्या बनवू शकतो, तर या गोष्टीचा आपण पुढे जाऊन आपण पूर्ण योजना असो, ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या योजना आपण राबवणार आहोत.
साहेब, तुम्ही आता शिक्षण आणि युवकांबद्दल अतिशय उत्कृष्ट भूमिका मांडली, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी ज्या काही योजना तुम्हाला वाटते की अंमलात आणाव्यात, याबद्दल तुमच्या डोक्यात काही कल्पना आहेत का?
शेतकऱ्यांसाठी सरकारने भरपूर योजना आणलेल्या आहेत, तर त्या योजना ह्या तळागाळापर्यंत पोचाव्या हे पहिल्यापासूनचं माझं जे वरदविनायक सामाजिक संस्था मी काढली पहिल्यापासूनचं उद्दिष्ट होतं की मला नुसतं सिटीमध्ये नाही राहायचं, मला गावात जाऊन गावातल्या जनतेपर्यंत नाळ तयार करायची होती की जनतेसोबत मी कसा तिथं एकदम ग्राउंड लेवलला मी कसा येऊन काम करू शकतो, त्यांना कसा लाभ मिळू शकतो.
कनेक्ट राहील.
तर यासाठी शेतकऱ्यांसाठी आपण जे आहेत शेतकऱ्यांसाठी जे ऑलरेडी सरकारच्या योजना ज्या चालू आहेत त्या मॅक्झिमम योजना आपण तिथे पोचवणे आणि त्यांना शेतीसोबत ज्या बाकीच्या व्यवसाय कसा करता येईल त्या व्यवसाय करण्यासाठी पूर्णपणे मार्गदर्शन करणे, त्यांना ट्रेनिंग देणे, हे सर्व. आणि अजून बऱ्याचशा ज्या यो योजना ज्या काय असतील, सौर ऊर्जा वगैरे येते, म्हणजे लाईटचं जर आपण बघितलं आजकाल म्हणजे सौर ऊर्जेसाठी सुद्धा शासनाने भरपूर योजना आखलेल्या आहेत. तर अशा योजना काही ज्या आहेत तर त्याचे आपल्याला जनजागृती किंवा मार्गदर्शन किंवा ट्रेनिंग वगैरे तिथं आपल्याला शेतकऱ्यांसाठी व्यवसाय करण्यासाठी ट्रेनिंग जे आहे ते आपल्याला देत आपण देणार आहोत. आणि महिलांसाठी म्हणाल तुम्ही तर महिलांसाठी महिलांना घर बसल्या कसं त्यांना व्यवसाय करता येईल. आता ज्या महिला तुमच्यासारख्या एज्युकेटेड महिला आहेत तर त्यांना आपण तुम्ही जॉब करू शकता किंवा चांगल्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये वगैरे तुम्ही जॉब करू शकता. परंतु ज्या कमी शिकलेल्या महिला आहेत त्या घर बसल्या कशा व्यवसाय करतील आणि नुसता व्यवसाय करून उपयोग नाही तर त्या व्यवसायाला बाजारपेठा आपल्याला कशाला कशा देता येतील. म्हणजे जर मी गावागावामध्ये फिरत असताना महिलांशी महिलांची पण आपण मेळावे वगैरे घेतले तर त्याच्यामध्ये आम्हाला हे जाणवलं की महिला काम करायला तयार आहेत. कुणाला म्हणजे वेगवेगळ्या टेलरिंगचं स्किल आहे, कुणाला प्लेटा वगैरे बनवायच्या आहेत तर त्याचं स्किल आहे, मशीन घेऊ शकतात, म्हणजे अगरबत्ती बनवू शकतात, मेणबत्ती बनवू शकतात, परंतु इमिटेशन ज्वेलरी बनवू शकतात. परंतु याला जे आहे ना सगळ्यात बनवणं त्या बनवू शकतात, परंतु याला जे मार्केट जे म्हणतो आपण की मार्केट उपलब्ध करून देणे, त्यासाठी मी काही योजना आखलेल्या आहेत की याचा मी अभ्यास पण केलेला आहे. आणि हा इम्प्लिमेंट करत असताना अगोदर मी जे आहे की सामाजिक कार्य करत असताना इम्प्लिमेंट करत असताना जी बाजारपेठासाठी आपल्याला सरकारी ताकद महत्त्वाची असते आणि राजकीय ताकद महत्त्वाची असते. तर आता जर मला राजकीय ताकद मिळाली तर मला ह्या महिलांचं जे बनवलेलं प्रोडक्ट आहे तर त्याला बाजारपेठा कशा उपलब्ध करून देता येतील हे माझं त्याचं म्हणजे मेन लक्ष असेल.
शिंदेसाहेब, महाराष्ट्रामध्ये मंगेशजी चिवटे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अत्यंत प्रभावी असं काम केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
हो.
मग तुमचा तो अनुभव नेमका कसा होता त्यांच्यासोबत काम करण्याचा?
आदरणीय मुख आपले पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे O S D Mangeshji Chivate sir आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सहाय्यक म्हणून आम्ही काम करत आहे. तुम्हाला मी बोललो की स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याशी खूप जवळून म्हणजे मी काम केलेलं आहे. तर त्यांना ज्यावेळेस मी अशा पेशंटची माहिती घेऊन जायचो आणि लेटर मागायचो तिथं मला जास्त वेळ थांबावं लागत नव्हतं, फक्त टायपिंगचा वेळ आहे तेवढाच जायचा आणि लगेच भाऊ सही करायचे, लेटर घ्यायचो आम्ही, मंगेश चिवटे सरांना व्हॉट्सअप करायचो, लेटर द्यायला पण जायची गरज लागत नव्हती आणि लगेच पेशंटला तो लाभ त्याचा मिळून जायचा.
शिंदेसाहेब, तुमची एक उत्कृष्ट समाजकारणी म्हणून ओळख आहे, शांत आणि संयमी असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. पण राजकारण म्हटलं तर आरोप प्रत्यारोप तर होतच राहतात. मग तुम्ही विरोधकांच्या आरोपांना कसं उत्तर देताय?
विरोधकांचे आरोप जर म्हणाल तर अजून तरी म्हणजे माझा असा म्हणजे प्रॉपर असा विरोधक कोणी नाही आहे, परंतु राजकारणात जर आलं तर विरोधक हे निर्माण होतात.
हे तुमचं बरोबर आहे. शिकवण आहे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांची, पुन्हा मी तुम्हाला सांगेन, तीच त्या शिकवणीवर मी चालत आहे. तर विरोधकांना उत्तर जे आहे ते कामातून देईन मी. जे मी जिल्हा परिषद गटासाठी जे मी विजन्स निर्माण केलेले आहेत, मी विजन तयार केलेले आहेत की काय करायचं आहे मला ह्या जिल्हा परिषद गटासाठी, मी काय करू शकतो. माझा मी मा एक व्यावसायिक आहे का तर आहे, परंतु मी समाजसेवकसुद्धा आहे. व्यवसाय करत करत मी चार पाच वर्ष झाले समाजसेवा करतोय. जरी तुम्ही बघितलं या आपल्या गटामध्ये जरी बघितलं, जिल्हा परिषद गटामध्ये काय सेवा केली आहे का नाही ते तुम्हाला जनता सांगेल, तुम्ही जनतेला विचारू शकता. अजून तुम्हाला जर सांगायचं झालं तर समाजकार्य करत असताना मी काय बघितलं नाही की कुठलं विरोधक कोण आहे किंवा कुठल्या पक्षाचा आहे काय आहे, आणि आ-, गोळ्या औषधं पण मोफत दिलेली आहेत त्यावेळेस पण बघितलं नाही. त्यामुळं मी काम करत असताना माझं कामही त्या पद्धतीनं असेल की बाबा कोण विरोधक आहे बघणे नाही, विरोधक झालाच नाही पाहिजे माझा, ह्या दृष्टीनं माझं काम असेल. आणि हे काम करत असताना पूर्ण पाठिंबा मला बाबर कुटुंबियांचा राहणार आहे. शिवसेनेची ताकद आदरणीय eknath shinde साहेबांची ताकद असणार आहे. त्यामुळं काम मला जास्तीत जास्त करून दाखवायचं आहे. आणि जे माझे विजन्स आहेत प्रत्येकासाठी आहेत, युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यासाठी, व्यवसाय करणाऱ्यांसाठी, शे मला करून दाखवायचं आहे. आणि जे उत्तर जे आहे ते मी तुम्हाला परत आणखी सांगतो की याचं उत्तर मी कामातूनच देणार आहे. कारण मी पहिलंच तुम्हाला म्हणजे बोललेलो आहे की म्हणजे तुम्ही जर बघाल तर माझी एक टॅगलाईन मी सोशल मीडियावरती टाकतो आहे की सत्ता नव्हे सेवा हाच माझा मार्ग.
तुम्ही आत्ताच वाक्य एक सांगितलं की सत्तेपेक्षा सेवा महत्त्वाची. मग सत्ता आणि सेवा या दोन गोष्टींकडे तुम्ही कसं बघताय?
सत्ता जी आहे ती राजकारणात जर म्हणजे राजकीय जर भाग झाला, सेवा जी आहे ती सेवा जी मी आजपर्यंत जे समाजकार्य मी करत आलेलो आहे, म्हणजे समाजकार्य तुम्ही करू शकता, सत्तेविना समाजकार्य करू शकता, पण तुम्ही नुसतं समाजकारण करून तुम्ही सत्तेतली बळकटी जी आहे ते तुम्ही तिथे आणू शकत नाही. तर त्यासाठी सत्ताही महत्त्वाची आहे. त्यामुळे मी सत्ता नव्हे तर सेवा हाच माझा मार्ग आहे, त्या मार्गावरती मी इथून पुढे चालणार आहे. आणि bhalavani जिल्हा परिषद गटाचा कसा विकास होईल आणि ग्रुपमध्ये तुम्हाला अजून एकदा सांगतो की मी bhalavani गावचा आहे, परंतु मी फक्त bhalavani गाव म्हणून मी समाजसेवा केलेली नाही. मी आजूबाजूच्या पूर्ण bhalavani गटामध्ये केलेली आहे, आजूबाजूच्या तालुक्यामध्ये केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये केलेले आहे. म्हणजे मी bhalavani गावचा आहे म्हणून गाव म्हणून नाही, तर एक bhalavani गट जे आपली सगळी गाव आहेत, तुम्ही बघाल इकडं मंगरूळ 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 चिचणी, कारवे, बामणी ह्या साईडचे जो भाग आहे, तर त्या अशा गटामध्ये करत असताना अशा पाच पाच गावामध्ये जे काय करता येईल का, इकडं आळसंद आहे, खंबाळे आहे, वाजर आहे, बलवडे आहे, तांदळगाव, जाधवनगर, तर अशा ग्रुपमध्ये आपल्याला काय काम करता येईल का, अशा पाच गावामध्ये काय काम करता येईल का, किंवा इकडं कमळापूर, bhalavani, पंचलिंगनगर, कळंबी, ढवळेश्वर अशा या ग्रुपमध्ये काय काम करता येईल का. तर गावाबरोबर गटाचा पूर्ण पंधरा गावाचा मिळून काय आपल्याला असं काय सो मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास करता येईल का, तर या दृष्टीने मी व्हिजन घेऊन पुढे चाललेलो आहे आणि याचे सर्व प्लॅनिंग्स मी केलेले आहेत. त्यामुळं सत्ता नव्हे तर सेवा हाच माझा मार्ग या टॅगलाईनने मी पुढे जाणार आहे.
शिंदे साहेब, जर पक्षाने तुम्हाला जिल्हा परिषदेची संधी दिलीच नाही तर नेमकी तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
तुम्ही जो क्वेश्चन केलेला आहे, जर तुम्ही आत्ताची परिस्थिती बघितली, लोकांच्या भावना बघितल्या, जनतेच्या भावनामध्ये भावना जर तुम्ही जाऊन बघितल्या किंवा सोशल मीडिया जर तुम्ही बघितलं, ग्राउंड लेवलला जाऊन जर तुम्ही बघितलं, तर हा प्रश्नच इथे उद्भवत नाही. कारण जे आपण जे कार्य केलेलं आहे जनतेसमोर आणि हे कार्य सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रसंगी वरिष्ठ कार्यकर्ते, जे जुने कार्यकर्ते आहेत, जुने नेते मंडळी आहेत प्रत्येक गावातले, तर त्यांनीसुद्धा माझे कार्य बघितलेलं आहे आणि ते सुद्धा माझे विजन्स आणि आता तुमच्या माध्यमातून ते माझी मुलाखत आपली मुलाखत पण बघत आहेत. त्यामुळं जनतेतून जो रिव्ह्यूज येत आहेत, जनतेतून जो उठाव येत आहे की अमोल शिंदेनाच उमेदवारी द्या, आणि ह्या पूर्ण bhalavani गटामध्ये अमोल शिंदे एक आरोग्य सेवक म्हणून नाव ओळखलं जात आहे. अमोल शिंदेला जर उमेदवारी दिली तर जास्तीत जास्त मतांनी अमोल शिंदे तिथे निवडून येतील ही पक्षाला सुद्धा खात्री शंभर टक्के असणार आहे. त्यामुळं पक्षातर्फे मला संधी मिळेल आणि शिवसेनेचा माझ्या रूपात उमेदवार निवडून येईल याची काडी मात्र शंका नाही.
धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि तुमच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
Geo Marathi, ते धडक ते धडक.